राज्य व केंद्र सरकारच्या विविध योजनांच्या लाभांव्यतिरिक्त कला, क्रीडा, संशोधन क्षेत्रात करिअर करण्याची क्षमता असलेल्या पत्रकारांच्या मुलामुलींना त्या त्या क्षेत्रात करिअर करण्यासाठी मदत करण्याची ग्वाही भाजपचे ज्येष्ठ नेते आणि उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना दिली.
राजकीय आढावा घ्यायचा, आपल्याबद्दलची आपल्याही बद्दलची मतं काय आहेत, आपल्याबद्दलची अपेक्षा काय आहेत. तर मग आपण तो जो ट्रस्ट केला आहे त्यातल्या सुविधा वगैरे, कारण आता ते सगळं बाळंतपण
गतिमानच, सगळं आता गतिमान.
तुम्ही पहिली रिक्वायरमेंटची यादी जेव्हा द्याल की राजाभाऊ मानेच्या मुलीच्या शिक्षणाला आपल्याला 1 लाख द्यायचे आहे, अशी दर महिन्याला एक यादी करून तेवढे पैसे तुमच्या अकाउंटला येतील याची आम्ही काळजी घेणार. त्यातल्या आजारपणामध्ये पुण्यामध्ये अनिकेत आणि मुंबईमध्ये विकास जवळजवळ फ्रीमध्ये करणार, शेपूट लागेल ते ट्रस्टमधून काढायचं. तर मुलींच्या शिक्षणाची दरवर्षी जूनमध्ये यादी करा की मुलींची फी माफ झाली, त्या व्यतिरिक्त मुलींना बरंच काही काही हवं असतं, लॅपटॉप हवा असतो, कुठे खेळात तर ती आहे ते कधी गणच घ्यायची असते. तर दर 3 महिन्याने तुमची मिटिंग. अरे हा कधी आला? कालच्या वडिलांनाही भेटलो, त्या योगायोगाने भेटलो. चला मग.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.